नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आपण सर्वांनी आनंदाने आपल्या खूप मोठ्या प्रयत्नानंतर बदली पोर्टल सुरू झाले. याच्या अगोदर मी आनंदाचा व्हिडिओ आपणास टाकला होता, पोर्टल सुरू होईल म्हणून. तर त्याप्रमाणे पोर्टल पण स्टार्ट झालं आणि आपण कालपर्यंत दिनांक 8 जूनपर्यंत आपण सर्वांनी संवर्ग 1 आणि 2 बाबत आपण जे काही माहिती आपल्याला आवश्यक आहे, आपलं आवश्यक ॲप्लिकेशन आपण काल सबमिट केलेलं आहे. बऱ्याच शिक्षकांना काल OTP आला नव्हता. OTP आला नसल्यामुळं बऱ्याच शिक्षकांना काल ॲप्लिकेशन सबमिट करता नाही आले. त्यामुळं आपण मान्य आपल्या संघटनेने मान्य शासनास आपण विनंती केलेली आहे की आपण आजचा दिवस म्हणजे 9 जून, फक्त आजचा दिवस आजचा दिवस फक्त मुदतवाढ मिळावी, जेणेकरून ज्यांनी ज्यांनी ॲप्लिकेशन सबमिट केलेले नाहीत त्यांनासुद्धा काय की ॲप्लिकेशन सबमिट करता येतील, त्यांना त्यांची पण संधी वाया जाऊ नये म्हणून आपल्याला आजच्या दिवस मुदतवाढ आपल्याला भेटणार आहे. आजच्या दिवशी मुदतवाढ भेटल्यानंतर ज्यांचे ॲप्लिकेशन ज्यांनी सबमिट केलेले नाहीत त्यांनी कृपया सर्वांना विनंती की आपण आजच्या दिवसामध्येच आपल्याला पुन्हा पुन्हा मुदतवाढ मागायची नाही, कारण अगोदर प्रक्रियाला खूप डिले झालेला आहे. पण आपल्याला OTPचा प्रॉब्लेम आल्यामुळं कंपनीमार्फत त्याच्यामुळं आपण एक दिवसाची मुदतवाढ आपल्याला आज मिळालेली आहे. त्याबाबत मॅसेज आपल्याला लगेच थोडक्यात येऊन जाईल. त्याबाबत पोर्टलला अपडेशन पण तुम्हाला दिसेल. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण जी काही मुदतवाढ मिळालेली आहे त्या मुदतीतच आपण आपला आजच संवर्ग 1 आणि 2 बाबतचा जो काही ॲप्लिकेशन तुमचे जे काही राहिलेले असतील ॲप्लिकेशन सबमिट करायचे ते तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट करा, किंवा तुमचा डिसिजन बदलला असेल, काल वाटलं असेल की मला बदली पाहिजे आणि आता आज वाटते की बा नको मला बदली नाही पाहिजे, आहे त्या ठिकाणी मी चांगला आहे, किंवा काल बदली नको पाहिजे होती आणि आज वाटते की मला बदली पाहिजे, असा जर आपला काय डिसिजन बदलला असेल तरी तुमचा फॉर्म तुम्ही विड्रॉल करून घ्या आणि नवीन तुमचा जो डोक्यातला डिसिजन आहे तो डिसिजन तुम्ही कंपनीला त्या पोर्टलला तुम्ही अप्लाय करा. त्याशिवाय तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करता येणार नाही. ती जी काय मुदतवाढ तुम्हाला भेटलेली आहे तिचा तुम्ही योग्य पद्धतीने फायदा करून घ्या. ती आज त्याबाबत अधिकृत संदेश तुम्हाला थोड्याच वेळात येऊन जाईल. ही झाली मुदतवाढ आपल्याला आज भेटणार आहे, याच्याविषयी शंका नाही. त्याच पद्धतीनं मान्य न्यायालयात ज्या काही आपल्याला धोका वाटतोय की बाबा की आज समजा मान्य न्यायालय ओपन झाल्यावर काय होईल की अनेक केसेस पडतील. आपण खूप शिक्षकांना आव्हान केलेलं आहे बाबा विनाकारण आपण मान्य न्यायालयामध्ये जाऊ नका, बदली प्रक्रिया होऊ द्या. पण त्या आव्हानाला कोणी दाद देत नसेल किंवा जाणून बुजून बदली प्रक्रियेला खोडा घालायचा असेल, असे जर कोणी बांधव असतील तर आपण त्यांना आता आव्हान करायचं नाही. मान्य न्यायालयामध्ये त्यांनी जे पिटिशन सबमिट करतील त्याच्यामध्ये आपणसुद्धा आपल्यालासुद्धा आपली बाजू मांडण्याचा हक्क आहे. आपण त्या पद्धतीनं मान्य न्यायालयामध्ये आपली बाजू मांडणार आहोत आणि भक्कमपणे आपल्यासोबत शासन आहे आणि आपणसुद्धा मान्य शासनासोबत ज्या काही आपल्या अडचणी आहेत, आपल्याला किती किती शिक्षकांना बदल्या पाहिजेत याच्याविषयीचं मत आणि ही संख्यासुद्धा आपल्याला मान्य न्यायालयामध्ये दाखवून द्यायची आहे. त्यासाठी बदली हवी शिक्षकांनी आमच्या संघटनेला सहकार्य करावं आणि ज्या काही अडचणी येतील त्या सगळ्या अडचणी आपण सोबतीनं सोबत राहून आपण त्या सॉल्व करूया आणि बदली प्रक्रिया कंप्लीटच करून घेऊया. त्यामुळे अजिबात काळजी करायचं काम नाही. माननीय जे काही संविधान आहे, आपलं जे संविधान आहे, त्या संविधानाला जे प्रत्येकाला अधिकार दिलेले आहेत त्याचा अधिकार आपण पण त्याचा उपयोग करून आपण पण मान्य न्यायालयामध्ये आपली बाजू सक्षमपणे, ठामपणे मांडणार आहोत. बदली प्रक्रियेला कुठेही अडथळा येऊ नये. जाणून बुजून जे अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असतील समजा, तर अशा केसेसमध्ये आपण सुद्धा आपली बाजू आपण मांडणार आहेत. त्यामुळं कृपया काळजी करू नका आणि ज्या काही घटना आपल्याकडे होत असतील त्या कृपया मला माझ्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे त्या बाबतीमध्ये आपल्याला अभ्यासपूर्व आपल्याला मान्य वकील साहेबाशी बोलून त्यावर काय डिसिजन घ्यायचे ते आपल्याला घेता येईल. त्यामुळे बदल्या ह्या नक्की नक्की होतील, याबाबत तुम्ही आश्वस्त राहा आणि आपण सोबतीने काम करूया. माझ्या व्हिडिओला आपण लाईक आणि वाटलं तुम्हाला तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे प्रत्येकापर्यंत तो व्हिडिओ जाईल. धन्यवाद.